नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदाची बघा महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. बघा, अशाच बघा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये पडत आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले अति पश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये अति पश्चिमेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, पालघर. बघा, हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये अति पश्चिमेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले अस्तंबा बघा हे महत्त्वाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अस्तंबा बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं एक महत्त्वाचं शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अस्तंबा बघा हे शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. बघा, पुणे ते मुंबई या ठिकाणी बघा बोर घाट लागतो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, गायखुरी आणि अंबागडचे डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, गायखुरी आणि अंबागडचे डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, गायखुरी आणि अंबागडचे बघा डोंगर हे भंडारा या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाबळेश्वर. बघा हे ठिकाण महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध असलेलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, पुणे जिल्ह्यामध्ये विचारले सह्याद्री पर्वतामध्ये भीमाशंकर या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, भीमाशंकर या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, पुणे जिल्ह्यामध्ये सह्याद्री पर्वत बघा या ठिकाणी बघा भीमाशंकर या ठिकाणी पहा भीमा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक सातवा पहा, नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा बघा या ठिकाणी काही नद्या आहेत, या सर्व नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, नळगंगा, काटेपूर्णा, बाणगंगा या सर्व नद्या पहा पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणतं आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठे बघा नदी खोरे म्हणजे भीमा नदी खोरे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, जालना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, जालना बघा हे शहर कुंडलिका नदीच्या काठावर आहे.
प्रश्न क्रमांक दहावा पहा, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील. बघा साठ वर्षांनी हिरक महोत्सव हा साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा असेच बघा महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग बघा शिपाई बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण प्रश्न त्या पी डी एफमध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्न बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा पाठवले जातील. यामध्ये बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा पहा, साने गुरुजी यांचं स्मारक बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? साने गुरुजी यांचं बघा स्मारक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मानगाव बघा या ठिकाणी साने गुरुजी यांच्या या ठिकाणी स्मारक आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नायगाव मयूर बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, नायगाव मयूर बघा हे अभयारण्य बीड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोंडवाना विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? बघा गोंडवाना बघा हे विद्यापीठ गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, पानशेत बघा बघा पानशेत बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पानशेत बघा हा महाराष्ट्र राज्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, पानशेत बघा हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सालवर्डी बघा हे गरम पाण्याचे झरे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, सालवर्डी बघा हे गरम पाण्याचे झरे अमरावती या जिल्ह्यामधले ते गरम पाण्याचे झरे आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, बालकांसाठी बघा स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशामधलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा बालकांसाठी बघा स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे देशामधलं बघा पहिलं राज्य म्हणजे बघा महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, बालक्रांतिकारक बघा शिरीष कुमार यांचं स्मारक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, बालक्रांतिकारक बघा शिरीष कुमार यांचं स्मारक कोणत्या ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, नंदुरबार बघा या ठिकाणी बालक्रांतिकारक शिरीष कुमार यांचे या ठिकाणी स्मारक आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, बॉम्बे हाय बघा हे खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? बघा बॉम्बे हाय हे खालीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? बघा बॉम्बे हाय बघा हे पेट्रोलियम या खनिज उत्पादनासाठी या ठिकाणी निगडीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठवाड्यामधील विचारले वीज निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, परळी या ठिकाणी बघा मराठवाड्यामधील या ठिकाणी वीज निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माझगाव डाक बघा हे खालीलपैकी काय आहे? बघा माझगाव डाक बघा हे खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, जहाज बांधणी केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न बघा आपल्या या महत्त्वपूर्ण पी डी एफमध्ये आहेत. जर तुम्हाला खरंच पी डी एफ घ्यायची असेल तर तुम्ही ही पी डी एफ घेऊ शकता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामधल्या नद्या बघा खालीलपैकी कोणत्या वाहिनी नद्या आहेत? बघा कोकणामधल्या नद्या खालीलपैकी कोणत्या वाहिनी नद्या आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा कोकणामधल्या बघा या ठिकाणी सर्व नद्या या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, खालीलपैकी कोणी स्वराज्य पार्टीची स्थापना केली? बघा खालीलपैकी कोणी स्वराज्य पार्टीची स्थापना ही केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, मोतीलाल बघा नेहरू यांनी स्वराज्य पार्टीची बघा स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केली होती? बघा महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली होती? बघा सन एकोणीसशे बघा तीस या वर्षी महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंग चळवळ ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलम दोनशे ऐंशी बघा हे खालीलपैकी कशा संबंधीचं कलम आहे? बघा कलम दोनशे ऐंशी कशा संबंधीचं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, वित्त आयोग यांच्या संबंधीचं या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर नुसार बघा मंत्रिमंडळ हे खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? बघा भारतीय राज्यघटनेच्या बघा कलम पंच्याहत्तर नुसार बघा मंत्रिमंडळ बघा हे लोकसभेला या ठिकाणी जबाबदार असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संविधानाप्रमाणे आणीबाणी ही किती प्रकारे अंमलात आणता येते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, आणीबाणी बघा हे तीन प्रकारे अंमलात आणता येते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले प्रथम घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये बघा सर्वात पहिल्यांदा घटना दुरुस्ती बघा कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे बघा एकावन्न या वर्षी बघा भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वात प्रथम बघा घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय बघा परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा पंडित जवाहरलाल नेहरू यांना पहा भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक गाव एक पानवठा ही मोहीम खालीलपैकी कोणी सुरू केलेली मोहीम आहे? बघा एक गाव एक पानवठा ही मोहीम कोणी सुरू केलेली मोहीम आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील बाबा आढाव यांनी बघा ही मोहीम सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये बघा वजनाच्या एकूण किती टक्के पाणी असते? बघा मानवी शरीरामध्ये वजनाच्या एकूण खालीलपैकी किती टक्के पाणी असते? बघा सत्तर टक्के पाणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, हाडांचा अभ्यास करणारे शास्त्र खालीलपैकी कोणते शास्त्र? बघा हाडांचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते शास्त्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील एस्टिओलॉजी. बघा या शास्त्रामध्ये बघा हाडांचा अभ्यास हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनस्पती विचारले रात्रीच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू सोडतात? बघा वनस्पती रात्रीच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू सोडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील वनस्पती बघा रात्रीच्या वेळी बघा कार्बन डायऑक्साईड हा वायू सोडत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील जोसेफ प्रिस्टले. बघा या शास्त्रज्ञाने ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले प्रथम कमाल जमीन धारण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील सन एकोणीसशे बासष्ट मध्ये बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा कमाल जमीन धारण कायदा या ठिकाणी संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे? बघा ऊस बघा या ठिकाणी पाडेगाव या ठिकाणी पहा ऊस संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बूस्टर बघा हे थंड वारे खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहतात? बघा बूस्टर बघा हे थंड वारे खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील न्यूझीलंड. बघा या देशामधून बूस्टर बघा हे थंड वारे वाहतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अति जास्त बघा पर्जन्याचे प्रमाण असलेले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा सर्वात जास्त बघा पाऊस हा मेघालय राज्यामध्ये पडत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचं मुख्य पीक खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारताचं मुख्य पीक खालीलपैकी कोणतं पीक आहे? बघा या ठिकाणी तांदूळ बघा हे भारताचं या ठिकाणी मुख्य पीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, राजस्थानमध्ये विचारले खेत्री बघा हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी महत्त्वाचं आहे? बघा राजस्थान या राज्यामधलं बघा खेत्री हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी महत्त्वाचं आहे? बघा या ठिकाणी तांबे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील नवी दिल्ली या ठिकाणी बघा इंडियन एअरलाइन्सचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड कर्झनने बघा बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा सन एकोणीसशे बघा पाच या वर्षी बघा लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणीही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी बघा दांडी यात्रेला प्रारंभ खालीलपैकी कोणत्या बघा खालीलपैकी केव्हा केला होता?
बघा महात्मा गांधी यांनी बघा दांडी यात्रेला प्रारंभ हा बघा बारा मार्च सन एकोणीसशे तीसला बघा महात्मा गांधी यांनी दांडी यात्रेला प्रारंभ हा केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा ट्रिब्यून बघा हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा ट्रिब्यून बघा या नावाचं वर्तमानपत्र हे लाला लजपत राय बघा यांनी बघा हे ट्रिब्यून या नावाचं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सन एकोणीसशे नऊ मध्ये बघा विचारले नाशिकचा कलेक्टर जॅक्सनचा वध खालीलपैकी कोणी केला? बघा जॅक्सनचा वध बघा जॅक्सनचा वध खालीलपैकी कोणी केला होता? बघा अनंत कान्हेरे बघा यांनी जॅक्सनचा वध हा केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन सतराशे त्र्याहत्तर या वर्षीचा या ठिकाणी तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारताच्या अणुशक्ती बघा बघा भारताच्या अणुशक्ती आयोगाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा भारताच्या विचारले अणुशक्ती आयोगाचे बघा संस्थापक डॉक्टर होमी भाभा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा लोकमान्य टिळकांनी बघा गणपती उत्सव बघा सार्वजनिकरित्या साजरा करण्याची परंपरा खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील सन अठराशे बघा चौऱ्याण्णव मध्ये बघा लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव बघा सार्वजनिकरित्या या ठिकाणी साजरा करण्याची बघा परंपरा ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा देशी भाषिक वृत्तपत्रे कायदा सन अठराशे अठ्ठ्याहत्तर खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या कालावधीमध्ये संमत झाला होता? बघा देशी भाषिक वृत्तपत्रे कायदा बघा सन अठराशे अठ्ठ्याहत्तर या वर्षीचा कायदा आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी संमत झाला होता? बघा या ठिकाणी लॉर्ड लिटन यांच्या बघा कालावधीमध्ये या ठिकाणी तो संमत झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मा बघा सार्वजनिक सत्यधर्म बघा हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, तर ते पुस्तक खालीलपैकी केव्हा प्रकाशित झाले होते? बघा सार्वजनिक सत्यधर्म या नावाचं पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. बघा ते पुस्तक तर या ठिकाणी सन अठराशे बघा एक्क्याण्णवमध्ये या ठिकाणी ते प्रकाशित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बी एस एफ या दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा B S F border security force म्हणजेच बी एस एफ या दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन एकोणीसशे बघा पासष्ट बघा या वर्षी बी एस एफ या दलाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्राने विचारले भारताचे एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापले? बघा महाराष्ट्राने बघा भारताचे एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा नऊ पॉईंट छत्तीस टक्के बघा एवढं क्षेत्र हे ह्या ठिकाणी बघा महाराष्ट्र आणि भारताच्या या ठिकाणी एवढं क्षेत्र हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक ओझोन दिवस बघा सोळा सप्टेंबर बघा या दिवशी जागतिक ओझोन दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? मध्यरात्रींचा सूर्यांचा देश बघा नॉर्वे बघा या देशाला मध्यरात्रींचा सूर्यांचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह म्हणजे बघा शुक्र हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महसूल वर्षाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून होते? बघा महसूल वर्षाची सुरुवात कोणत्या दिवसापासून होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण बघा असेच आपल्याकडे आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण बघा सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सअपवर लगेच लगेच सर्व I am P बघा पी डी एफ पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.